भेळची 2 मिनिटात रेसिपी बघून घेऊया. आणि काय झालं की घरात चिवडा होता आणि घरच्यांनी म्हणले की चला भेळ तर करून घे, म्हणून आज भेळ केली एकदम चमचमीत. आमच्या म्हाताऱ्याला सुद्धा खूप आवडते. तर इथे मी घरात असलेला चिवडा घेतला आहे, त्याच्यात सर्व प्रकारचे मसाले पण आहेत आणि शेव पण आहे. त्याच्यात तुम्ही पांढरे चुरमुरेसुद्धा वापरू शकता आणि त्याच्यात फक्त एक्स्ट्राचं शेव किंवा फरसाण वापरायचा. इथे कांदापात बारीक चिरून घेतले आहेत. कांदापातने एकदम भन्नाट फ्लेवर लागतो. टमॅटो, कांदा थोडासा आणि हिरवीगार कोथिंबीर बारीक बारीक चिरून घेतली आणि लसूण चिचून घेतला आहे. लसणाची फोडणी देणार आहोत. लसूण थोडासा जास्त वापरायचा. आणि ते चिंच भिजत घातलेली. आता तडका पॅन मी ठेवला आहे शेगडीवर गरम व्हायला. तर वरच्यानं आपण चटणी टाकून घेऊया याच्यात लाल तिखट, बेडगी मिरचीसुद्धा वापरू शकता. मी इथं आपण घरात जे बुक्का वापरतात ते टाकला आहे आणि चटणी टाकायच्या अगोदर चिंच काढायची लक्षात नव्हती, पण ती काढून घेणार. ते झालं की तडका पॅन थोडंसं गरम होईस तर हे त्यात सर्व फक्त ते लसणाचं कडाला काढून ठेवून सर्व त्यात टाकले आणि चांगलं मिक्स केले. चांगलं मिक्स करायचं, कारण हे तवरचन असं मुरेपर्यंत इकडं आपण तडका तयार करणार आहोत. तवरचन हे तयार होतं, म्हणजे गडबड होणार नाही त्याच्यामुळे. तर हे मिक्स झालं आहे चांगलं. मिक्स झाल्यानंतर इकडं हे तापले, त्यात तेल टाकून घेऊया. तेल तापल्यानंतर त्यात आपण लसूण टाकणार आहोत. चांगलं लालसर होईपर्यंत भाजणार आहोत. भाजले की खाली घेणार आणि ते जे चिंचेचं पाणी आपण केलेलं आहे चटणी टाकून ते त्यात टाकणार आणि थोडंसं कोमट करणार. ते झाल्यानंतर त्या आपण जे चिवडा त्यात सर्व साहित्य मिक्स केले त्यात टाकून घ्यायचं आहे. ते टाकून घेतल्यानंतर वरून मीठ टाकायचं, तुमचे जर चुरमुरे पांढरे असतील तर, आणि थोडीशी साखर टाकून घ्यायची आहे, कारण ह्याच्यात पहिल्याचीच साखर होती त्याच्यामध्ये म्हणून मी टाकले नाही. किंवा पाण्यात जे आपण तडका दिला त्याच्यात गूळ टाकू शकता, त्यांना पण फ्लेवर छान येतं. आणि एक्स्ट्राचं तुम्ही केचपसुद्धा टाकू शकता, त्यांना पण छान लागतं. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. बघायचं चटणी मीठ काय कमी आहे का, आणि ते थोडीशी चटणी कमी होती म्हणून मी वरनं टाकली आणि चांगलं मिक्स केलं आणि तयार झाली आपली भेळ. तर एक एक वाटी मी सगळ्यांना देणार आणि मी हे खाणार. तर एकदम छान झालती, भन्नाट झालती भेळ ही. तर हे बघा तयार झाली आणि आता मी म्हाताराईला देणार, तिला पण लय आवडते आमची आजी. इथे एक प्लेट म्हणजे एक वाटी आजीला, एक वाटी पप्पाला, एक वाटी मी घेतली, एक वाटी आजोबांना दिली आणि सगळ्यांनी खूप आवडीने खाल्ली. तर तुम्ही बी करा अशा प्रकारे आणि आवडली असेल तर.